Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
माफीसाठी 7/12 कोरा पदयात्रेला महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचा पाठिंबा जाहीर. आज दिनांक 12 जुलै 2025 रोजी वसंतनगर, दिग्रस तालुका येथे माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू, माजी मंत्री यांची भेट घेऊन यांच्या शेतकरी कर्जमाफीसाठी 7/12 कोरा पदयात्रेला महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेने पाठिंबा जाहीर केला. यावेळी सरपंच संघटनेने पाठिंबा देण्यामागची भूमिका स्पष्ट केली व पदयात्रेत सहभाग घेतला. येत्या सोमवारी 14 जुलैला श्री क्षेत्र माहूर जवळील अंबोडा, तालुका महागाव येथे पदयात्रेच्या समारोपीय सभेत यवतमाळ जिल्ह्यातील तसेच लगतच्या परिसरातील सरपंचांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन दादा बोंडे, महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र कराळे, विदर्भ सल्लागार अँड देवा पाचभाई, विदर्भ सरचिटणीस सुधीर पाटील जवादे, विदर्भ सल्लागार लीना तुरकर, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष तुकाराम माथनकर, महिला अध्यक्ष सविता जाधव, उमेश राठोड, अविनाश रोकडे व जिल्हा कार्यकारिणी यांनी केले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.